सोनं हे नाव ऐकलं की डोळ्यासमोर चमकणारे दागिने आणि सुरक्षित गुंतवणुकीचं स्वप्न येतं, नाही का? पण गेल्या काही काळात सोन्याच्या बाजारात एक अनपेक्षित वादळ आलंय. जिथे सोन्याचे भाव आकाशाला गवसणी घालत होते, तिथे आता अचानक घसरणीचा कल दिसतोय. मॉर्निंग स्टार या अमेरिकन वित्तीय कंपनीचे बाजार तज्ज्ञ जॉन मिल्स यांनी तर असा दावा केला आहे की सोन्याचा भाव प्रति औंस $3,080 वरून $1,820 पर्यंत घसरू शकतो, म्हणजे जवळपास 38% घट. जर असं झालं तर दागिने खरेदी करणाऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी असेल, पण सोन्यात गुंतवणूक करणाऱ्यांसाठी मोठा धक्का ठरू शकतो. पण हे घडतंय तरी कसं? सोन्याच्या किमती का घसरत आहेत? यामागची कारणे काय आहेत? आणि आता सोन्यात गुंतवणूक करावी की नाही? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण या व्हिडिओमध्ये शोधणार आहोत. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. सध्या जागतिक बाजारात सोन्याचा भाव घसरू लागलाय. 2025च्या सुरुवातीपासून 15.6% वाढ झाल्यावर अचानक एका आठवड्यात 3% घसरण झाली. भारतीय बाजारातही त्याचा तात्काळ परिणाम दिसून आला. सोन्याच्या किमतीत घसरण होण्यामागे अनेक कारणे आहेत. ही कारणे एक एक करून समजून घेऊया. पहिलं कारण, पुरवठ्यात मोठी वाढ. 2024च्या दुसऱ्या तिमाहीत सोन्याच्या खाणकामातून मिळणारा नफा प्रति औंस $950 पर्यंत पोहोचला. हा गेल्या अनेक वर्षातील सर्वोच्च आकडा आहे. याचा परिणाम असा झाला की सोन्याचं उत्पादन वाढलं आणि जागतिक सोन्याचा साठा तब्बल 9% वाढून 2,16,265 टनांवर पोहोचला. ऑस्ट्रेलियासारख्या देशांनी खाणकामाला वेग दिला आहे आणि जुन्या सोन्याच्या पुनर्वापरामुळेही पुरवठा वाढला आहे. आता अर्थशास्त्राचा साधा नियम आहे, जेव्हा बाजारात एखाद्या वस्तूचा पुरवठा जास्त होतो तेव्हा त्याच्या किमतीवर दबाव येतो. सोन्याच्या बाबतीतही तेच होतंय. दुसरं कारण, मागणीत घट होण्याची चिन्हे. 2023 मध्ये मध्यवर्ती बँकांनी 1045 टन सोने खरेदी केले होते, पण वर्ल्ड gold काउन्सिलच्या ताज्या सर्वेक्षणानुसार 71% बँकांचा असा विश्वास आहे की आता ते कमी किंवा तेवढ्याच प्रमाणात सोने खरेदी करतील. याचा अर्थ सोन्याची मागणी कमी होण्याची शक्यता आहे. इतिहास सांगतो की जागतिक संकटाच्या काळात सोन्याची मागणी आणि किंमत वाढते, पण जेव्हा परिस्थिती सुधारते तेव्हा ती कमी देखील होते. आता जागतिक अर्थव्यवस्था काही प्रमाणात स्थिर होत असल्याचं दिसतंय, त्यामुळे मागणीवर परिणाम होतोय. तिसरं कारण, बाजारात व्यापारात वाढ. 2024 मध्ये सोन्याच्या क्षेत्रातील सौदे 32% वाढले आहेत. ETF मधील गुंतवणुकीतही वाढ झाली आहे. म्हणजेच बाजारात सोने जास्त प्रमाणात खरेदी विक्री होत आहे. पण जेव्हा व्यापार अत्यंत उच्च पातळीवर जातो तेव्हा किमतीत घसरण होण्याची शक्यता वाढते. गेल्या आठवड्यात जागतिक बाजारातही सोन्याच्या किमतीत 3% घसरण झाली आणि यामागे वाढतं ट्रेडिंग आणि मंदीची भीती हे घटक कारणीभूत आहे.
आता प्रश्न असा आहे की सगळे तज्ज्ञ सोन्याच्या घसरणीवर सहमत आहेत का? तर नाही. काही तज्ज्ञांचं म्हणणं आहे की सोन्याचे भाव आणखी वाढू शकतात. उदाहरणार्थ, बँक ऑफ अमेरिकेचा अंदाज आहे की पुढील 2 वर्षात सोन्याचा भाव प्रति औंस $3,500 पर्यंत पोहोचू शकतो. गोल्डमन सॅक्सचं म्हणणं आहे की 2025च्या अखेरीस हा भाव $3,300 पर्यंत जाऊ शकतो. पण मॉर्निंग स्टारचे जॉन मिल्स यांच्यासारखे तज्ज्ञ वेगळं चित्र मांडतात. ते म्हणतात की सध्याच्या पुरवठा मागणीचा ट्रेंडवरून भाव घसरणारच. स्टँडर्ड चार्टर्डचा विश्लेषक सुकी कपूर यांचं म्हणणं आहे की सोनं हे एक लिक्विड ॲसेट आहे. जेव्हा बाजारात मोठी जोखीम निर्माण होते तेव्हा गुंतवणूकदार मार्जिन कॉल पूर्ण करण्यासाठी सोनं विकतात आणि त्यामुळे किमती घसरतात. हे ऐतिहासिक ट्रेंड्सनुसार सामान्य आहे. दुसरीकडे सिटी इंडेक्सचे मॅट सिम्पसन म्हणतात की इतक्या अस्थिरतेनंतरही सोनं गुंतवणूकदारांसाठी सुरक्षित पर्याय आहे आणि ही घसरण तात्पुरती असू शकते. म्हणजेच भविष्यात पुन्हा तेजी येण्याची शक्यता नाकारता येत नाही. आता मुख्य प्रश्न, सोन्याचे भाव घसरत असताना गुंतवणूक करावी का? चला यामागचे फायदे आणि जोखीम पाहूया. कमी दरात खरेदीची संधी. जर सोन्याचे भाव खरंच $1,820 प्रति औंस पर्यंत घसरले तर तुम्हाला कमी किमतीत सोनं खरेदी करण्याची संधी मिळेल. दीर्घकालीन दृष्टिकोनातून पाहिलं तर जेव्हा भाव पुन्हा वाढतील तेव्हा तुम्हाला चांगला परतावा मिळू शकतो. सोनं हे नेहमीच आर्थिक अनिश्चिततेच्या काळात सुरक्षित पर्याय मानलं जातं. जरी सध्या भाव घसरत असले तरी भविष्यातील अनिश्चितता जसे की भूराजकीय तणाव किंवा चलनवाढ लक्षात घेता सोन्याचं मूल्य दीर्घकाळ टिकून राहतं. IIFLच्या फायनान्सच्या माहितीनुसार सोनं हा नेहमीच गुंतवणूकदारांचा आवडता पर्याय राहिला आहे. पण लक्षात ठेवा, जर भाव आणखी घसरले तर तुम्हाला तात्काळ नुकसान सहन करावं लागू शकतं. त्यामुळे तुमची गुंतवणूक किती काळासाठी आहे हे ठरवणं महत्त्वाचं आहे. सोन्याच्या किमतीत घसरण होण्यामागे वाढता पुरवठा, मागणीत घट आणि बाजारातील अस्थिरता ही प्रमुख कारणं आहेत. पण तज्ज्ञांची मतं वेगवेगळी आहेत. काहींना वाटतं भाव घसरणार तर काहींना वाटतं तेजी येणार. आता तुम्ही काय करणार? कमी भावात सोनं खरेदी करून भविष्यासाठी गुंतवणूक करणार की थोडं थांबून परिस्थितीचा अंदाज घेणार? तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करा. तसंच टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.